yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटींचा निधी मिळवण्यासाठी धडपड.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा यशस्वी केलेला Solapur दौरा, त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी घेतलेली जोरदार कसरत आणि हे संपल्यानंतर अत्यंत नियोजनपूर्वक काम करून पंढरपुरात चांगल्या पद्धतीने पार पाडलेली आषाढी वारी यामुळे Solapur चे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा राज्यात नावलौकिक वाढला आहे. आषाढी वारी संपून दहा दिवस झाले नाहीत तोपर्यंतच जिल्हाधिकाऱ्यांनी शंभर कोटी रुपयांचा पंढरीतील दर्शन मंडपाच्या विषयाचा आराखडा तयार केला आहे. तसेच उजनी धरणाच्या पर्यटनाचा दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा आराखडा त्यांनी तयार करून घेतला आहे. आता या आराखड्याचे मंगळवारी मंत्रालयात सादरीकरण होणार आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हाय पॉवर कमिटीसमोर या आराखड्याला अंतिम मंजुरी मिळणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी Solapur साठी या दोन्ही योजनेतील तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यासाठी धडपड सुरू केली आहे. दुपारी बाराच्या आकडेवारीनुसार उजनी धरण अठ्ठावीस पूर्णांक बेचाळीस टक्के भरले. दौंडमधून तब्बल पंचावन्न हजार आठशे सत्तावन्न क्युसेक वेगाने उजनी धरणात येत आहे पाणी. नदीतून वाया जाणारे पाणी अडवण्यासाठी भीमा सीना नदीवर बंधारे बांधण्यासाठी प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे यांची मागणी. उद्या पंढरपुरात सर्वपक्षीय बैठक. वीर धरणातून एकसष्ट हजार क्युसेक वेगाने सोडलेले पाणी आज पंढरीत पोहोचणार. जुना दगडी पूल पाण्याखाली जाणार. युपीएससी परीक्षेत मराठा कुणबी समाजातील मुलांचा टक्का वाढावा म्हणून पूर्वपरीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सारथी देणार पन्नास हजार रुपये अर्थसहाय्य. तेलंगणा सरकार युपीएससी प्री उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना देणार एक लाख रुपये, मात्र कुटुंबाचे पार्श्वभूतपन्न आठ लाखपेक्षा कमी असावे ही आहे अट.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur.
गिफ्ट वाउचर्स प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
यंदाच्या आषाढी वारीत पंढरपुरात तब्बल अकरा लाख भाविकांनी घेतले विठुरायाचे दर्शन. मंदिर समितीला मिळाले आठ कोटी चौतीस लाखांचे उत्पन्न. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी पूजा खेडकर यांच्या प्रकरणानंतर एमपीसीला आली जाग. उत्तीर्ण झालेल्या नऊ दिव्यांगांची प्रमाणपत्रे संशयाच्या भोवऱ्यात, फेरतपासणीचे आदेश. मनोज जरांगे पाटील म्हणाले, विधानसभा निवडणुकीसंदर्भात एकोणतीस ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीमध्ये निर्णय जाहीर करणार. मराठा आरक्षणासंदर्भात शरद पवार, उद्धव ठाकरे आणि नाना पटोले यांनी भूमिका जाहीर करण्याची केली मागणी. मुसळधार पावसामुळे राष्ट्रपतींचा नियोजित अठ्ठावीस जुलै रोजीचा कोल्हापूर आणि एकोणतीस जुलै रोजीचा मुंबई दौरा करण्यात आला रद्द. पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर या कालावधीत रेशन दुकानावरून राज्यातील एक कोटी एकाहत्तर लाख कुटुंबियांना दिला जाणार आनंदाचा शिधा. पाचशे बासष्ट कोटी रुपयांचा खर्च होणार. जगातील सर्वात मोठ्या अशा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेला झाली सुरुवात. नेत्रदीपक उद्घाटन सोहळ्याने जगाचे लक्ष वेधले. आजपासून सुरू होणार भारत श्रीलंका यांच्यातील टी ट्वेंटी क्रिकेट सामने. पुण्यातील पावसाने कालपासून घेतली विश्रांती, मात्र महापुरामुळे अनेकांच्या पार्किंग एरियामध्ये घाणीचे साम्राज्य, रोगराई होण्याची शक्यता. पर्यटकांचे आकर्षण असलेल्या साताऱ्यामधील धबधबे अतिवृष्टीमुळे बंद, तर कोल्हापुरात पंचगंगेला पूर आल्यामुळे अठ्ठेचाळीस मार्ग बंद.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year twenty twenty four. Courses offered: mechanical engineering, computer science engineering, electronic and telecommunication engineering, biomedical engineering, electrical engineering. P G courses: M Tech, W R E, diploma courses, mechanical engineering, electrical engineering. Newly started P G courses, masters of computer application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, शंभर टक्के रिझल्ट, शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, double nine double two zero six double seven double four. President Ravindra Gaikwad and secretary सौ अनामिका गायकवाड. ॲड्रेस केगाव, Solapur.
शासकीय कर्मचाऱ्यांनी व्हॉट्सॲप, टेलिग्रामचा वापर करू नये. आता संदेश ॲप वापरण्याबाबत काढण्यात आला शासनादेश.
शिखर बँक घोटाळ्यातील क्लोजर रिपोर्टच्या विरोधात पन्नास याचिका दाखल करणार. माणिकराव जाधव यांची भूमिका. अजितदादा आणि सुनेत्रा वहिनींच्या अडचणी वाढणार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला खो घालण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांचे प्रयत्न सुरू. वर्षाकाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपये आणायचे कुठून आणि योजनेच्या अंमलबजावणीसाठी बावीसशे कोटी रुपयांचा प्रशासकीय खर्च. उमेश पाटील म्हणाले, माजी आमदार राजन पाटील यांनी राजकीय दबाव वापरून अनगरला मंजूर केलेले अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी आंदोलन करणार. भाजपशासित मुख्यमंत्र्यांची आजपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी दिल्लीमध्ये घेणार बैठक. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार.
Swaraj Constructions and Developers, ready possession two B H K flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर.
पंढरपूर, मंगळवेढा आणि सांगोला या ठिकाणी डेप्युटी आरटीओ कार्यालय सुरू करण्याची आमदार शहाजी बापू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली मागणी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर. कोणत्या विषयावर चर्चा होणार याकडे लक्ष. परभणीतील अजित पवार गटाचे नेते बाबाजानी दुर्राणी आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश. विष्णुपुरी बंधाऱ्याचे दरवाजे उघडण्याची शक्यता. नदीपात्रात पाणी वाढल्याने सखल भागातील नागरिकांना सावधानतेचा इशारा. कृष्णा नदीची पाणी पातळी चाळीस फुटांवर. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. लष्कराची तुकडी सांगलीत दाखल.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.